नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज्यात आज होणार ई कॅबिनेट बैठक. मुंडे समर्थकांकडून धमक्या, तर अंजली दमानिया यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. अजित पवारांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. मुंडेंच्या राजीनाम्यावर चर्चा झाल्याची शक्यता. आणि छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री भाजपचा झाला पाहिजे, आमदार नारायण कुचे यांचं विधान. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काही दिवसांपूर्वीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी ई कॅबिनेटची संकल्पना राबवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार आज आयोजित करण्यात आलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतच या प्रयोगाचा शुभारंभ केला जाणार असल्याची माहिती मंत्रालयात सूत्रांनी दिली आहे. ई कॅबिनेटच्या दृष्टीने गेल्या 2 दिवसांपासून प्रशासकीय अधिकारी आणि मंत्र्यांच्या प्रशिक्षणाला सुरुवात झाल्याची माहिती पुढे आली आहे. तर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरल्याने त्यांना धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे समर्थकांकडून धमक्या येत असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. आणि याच संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन बीडमधील हत्या प्रकरण आणि त्यांना येत असलेल्या धमक्यांसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहिती दिली आहे. तर पुढची बातमी आहे HMPV व्हायरसची. HMPV virus प्राथमिक माहितीनुसार गंभीर नाहीये, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचं काहीही कारण नाहीये. मात्र याबाबत महाराष्ट्रात लवकरच मार्गदर्शक सूचना जारी करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापुरातील नांदणीत माध्यमांशी बोलताना दिली आहे. आणि याच दरम्यान बीड हत्या प्रकरणात राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केली आहे, त्यामुळे आम्ही मागे हटणार नाही, कोणालाही सोडणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे, यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे.
कुमारी साक्षी और ऐश्वर्या आकर के यहाँ से यह ग्रंथ
पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
यहाँ पर दोनों परिवार पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता 3 वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
मनीष भैया भी एक एक ग्रंथ में हाथ लगाते जाएंगे और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है। सभी लोग अनुमोदना करेंगे शास्त्र भेंट की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद ले सके।
आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समवसरण अजून लागणार आहे. समवसरणामध्ये दिव्य होणार आहे. 2 मिनिटं सगळे इथंच बसायचं आहे.
जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे.
यह वस्तुत्व महाकाव्य यहाँ पर प्रकाशन हुआ.
तर विधान परिषदेच्या उपसभापती शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे काल कोल्हापूर दौऱ्यावर होत्या आणि यावेळी त्यांनी कोल्हापूर परिक्षेत्रातील महिला अत्याचाराबाबत पोलीस प्रशासनाची बैठक घेतली आहे. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक मुलींचं अपहरण झालं असून 50% मुली अद्याप बेपत्ता असल्याचं गंभीर वक्तव्य केलंय. ज्या कारणामुळे मुली घरातून निघून गेल्या त्या कारणापर्यंत जाण्याचा पोलिसांनी प्रयत्न करावा असं देखील त्यांनी म्हटलंय.
आढळून आलेलं आहे. काय आणखीन यामध्ये करावं लागते असं दिसतंय?
एक तर पहिलं म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे ग्रामीण या सर्व ठिकाणी अपहरण मुलींचं याचं मोठं प्रमाण आहे. याची आकडेवारी डिसेंबर महिन्यामध्ये अधिकृतरित्या समोर आलेली होती. त्यातल्या 50% मुली आजही जरी बेपत्ता असतील तर त्या मिळाल्या असतील तरीसुद्धा मी महत्त्वाची आज जी सूचना पहिली केली की ज्या कारणामुळे मुलगी घरातून निघून गेलेली आहे किंवा तिचं अपहरण झालेलं आहे त्याच्या मूळ कारणापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. मुलींना आणलं बरोबर आहे, परंतु आणल्यानंतर परत तोच माणूस संसर्गात त्यांच्या असेल किंवा त्यांची दिशाभूल होत असेल किंवा घरामध्ये काही वेळेला सावत्र आईवडील असतात, मारहाण होत असते, अशा अनेक कारणांच्यामुळे मुली निघून जातात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बेपत्ता होण्याच्या कारणांवरती पोलिसांनी काम करावं, हे एक सांगितलं. दुसरं, पॉक्सो किंवा लहान मुलींच्या अत्याचाराच्या ज्यावेळेला घटना त्यांच्यावर गंभीर असे गुन्हे त्यांच्या विरोधात घडतायत.
आणि काल पत्रकार दिनानिमित्त सातारच्या पत्रकार संघात झालेल्या कार्यक्रमाला मंत्री शिवेंद्र राजे यांनी उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना शिवेंद्र राजेंनी पत्रकारांना शुभेच्छा देत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलू असं आश्वासनही दिलंय.
सर्व माझ्या साताऱ्यातील जिल्ह्यातील पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी <clears throat> खरं म्हणजे आलो होतो आणि त्यानिमित्तानं सत्कार पण नवीन कार्यकारिणी जी झाली आहे त्यांचे आज इथं झाले. बरेचसे अगदी मनमोकळेपणानं भाषणं, चर्चा झाली. पत्रकार भवनाच्या काही अडचणी आहेत ते झालं. पत्रकारांसाठी ज्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही त्यांना एक म्हाडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी. त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची CO साहेब वगैरे झाली. आणि मग इतर आता पुढं आता मला म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना आज मला मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे. त्यामुळं सातारा आणि सातारा जिल्हा, नुसता आपला सातारा शहर किंवा तालुका किंवा जावळीपुरतं नाही, तर जिल्ह्यातले आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विषय असतील ते आपण सगळेजण मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू. पत्रकारांचे पण काही विषय आहेत, प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं, त्याचा पण पाठपुरावा संघ, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया.
आणि आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आता पुढची बातमी आहे संतोष देशमुख यांची. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे वातावरण चांगलंच तापलंय, तर धनंजय मुंडे यांचे विश्वासू असलेले वाल्मिक कराड यांच्यामुळे मुंडे अडचणीत सापडलेत. विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली असून सरकारवर राजीनाम्याचा दबाव वाढल्याचं दिसतंय. आणि आता अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल सागर बंगल्यावर जात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबईतील मलाडच्या एरंगळ, मढ आयलँड, वर्सोवा आणि इतर पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील ठिकाणावर सरकारी नोंदी बदलून सुमारे 102 नकाशे बदलण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. भूमी अभिलेख विभागाच्या 1967च्या मूळ नकाशामध्ये फेरफार करून मढ आयलँड येथे नो डेव्हलपमेंट झोन तसेच CRZ आणि NA नियमांचं उल्लंघन करून दुरुस्तीच्या नावाखाली नवीन बांधकामं करण्यात आली आहे. या बांधकामांना डेव्हलपमेंट झोनमध्ये वर्गीकृत करण्यासाठी हा संपूर्ण कारनामा करण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणात 4 वेगवेगळे गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले.
आणि छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री हा भाजपचा झाला पाहिजे अशी मागणी भाजपचे आमदार नारायण कुचे यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरला भाजपचा पालकमंत्री द्यावा, त्यासोबतच जालनाला शिवसेनेचा पालकमंत्री द्यावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं देखील नारायण कुचे म्हणाले.
पालकमंत्री पदासाठी रस्ते चालू आहे, जिल्ह्याला पालकमंत्री कोण मिळेल साहेब?
भारतीय जनता पार्टीचा पूर्वीपासूनच या जालना जिल्ह्याला पालकमंत्री राहिलेला आहे. आमचं मत असं आहे की छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे. आणि जर शिवसेना मित्रपक्षाची इच्छा असेल की जालना आम्हाला पाहिजे, तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये छत्रपती संभाजीनगर आम्हाला द्यावा आणि जालना तेव्हा त्यांनी घेतला तरी आमचं काही म्हणणं नाहीये. पण होता वेळी आदरणीय मुख्यमंत्री साहेब जो निर्णय घेईन तो आम्हाला मान्य राहील. धन्यवाद.
भाऊसाहेब घुगे शिवसेना पदाधिकारी देखील याला विरोध दर्शवला अतुल सावेंनी.
अरे त्यांना जर वाटत असन की जालना नको तर संभाजीनगरचं साहेब पालकमंत्री होते ना, त्यांनी निर्णय तसं द्या शिवसेनेनी. त्यांनी त्यांच्या नेत्याला सांगा की आम्हाला जालन्याला शिवसेनेचा पालकमंत्री लागतो, तो जेव्हा छत्रपती संभाजीनगरला भाजपचा पालकमंत्री चालतो. मराठवाड्याची राजधानी असलेला पालकमंत्री जर भारतीय जनता पार्टीच होत असेल तर अभिनंदन करतो. आम्हाला कोणी चालेल तर मित्रपक्षात काम करायचंय, जालन्याचा विकास करायचा आहे, त्याच्यामुळे कोणी पालकमंत्री असेल त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करू, आमचा कोणालाही विरोध नाही.
आणि धुळ्याच्या साक्री तालुक्यात म्हसदी गावातून वाहनासह 77 लाख रुपये किमतीचा अवैध दारू साठा पकडत साक्री पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. मात्र यावेळी संशयित आरोपी पळून जाण्यात यशस्वी ठरलाय. या प्रकरणी संशयित आरोपी विरोधात साक्री पोलीस स्टेशन येथून गुन्हा दाखल करण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वानरांना हकलण्यास गेलेल्या युवतीचा छतावरून पडून मृत्यू झाल्याची घटना भंडाऱ्यातील सिंदूरवाफा साकोलीच्या शिवाजीनगर वॉर्डात घडली आहे. भाग्यश्री गजापुरे असं त्या युवतीचं नाव असून छतावरून पडल्यावर डोक्याला गंभीर दुखापत होऊन उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. गोंदिया जिल्ह्यात सध्याच्या घडीला 1508 सिकल सेल रुग्णावर उपचार सुरू असून महिन्याकाठी 15 लोकांना रक्ताची गरज भासत असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अमरेश मोहोबे यांनी दिली आहे. 2010 पासून आतापर्यंत 15,500 लोकांच्या सिकल सेल तपासण्या करण्यात आल्या असून यात 1508 सिकल सेलग्रस्त रुग्ण आढळून आलेत. या सर्व रुग्णांना मोफत औषधोपचार व रक्त पुरवठा तसेच समुपदेशन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात येते. सिकल सेल आजार हा अनुवंशिक असून आई वडिलांपासून अपत्यांना होतो. त्यामुळे सिकल सेल रुग्णांनी काय काळजी घ्यावी याची माहिती डॉक्टर अमिरेश मोहोबे यांनी दिली आहे.
हां, आता याच्यामध्ये स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांनी इंटरेस्ट घेतलेला आहे आणि प्रधानमंत्री सिकल सेल मुक्त भारत अभियान चालू करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आपण काउन्सिलिंग करत आहोत. सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये 3 स्टेजेस आहेत. पहिल्या स्टेजमध्ये जेवढे 0 ते 40 वर्षातले मुलं, मुली किंवा माणसं, लेडीज जे काही आहेत त्या सगळ्यांचे रक्त तपासणी करून सिकल सेलमध्ये कोण कोण त्याच्यामध्ये कोणाला सिकल सेलचा आजार आहे हे माहीत करतो आणि मग त्यांचं काउन्सिलिंग, दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करतो. काउन्सिलिंगमध्ये आपण सिकल सेल AS pattern जर असेल तर त्यांनी नॉर्मल व्यक्तीसोबत लग्न करावं, AS पॅटर्नने AS किंवा ASS सोबत लग्न करू नये, अशा प्रकारच्या सूचना देतो, जेणेकरून हा हळूहळू पुढच्या येणाऱ्या 2 पिढीमध्ये आपण हा आजार संपवू शकतो. कारण नॉर्मल व्यक्तीशी नॉर्मल व्यक्तीचं लग्न झालं तर सिकल सेलचा आजार होत नाही, पण नॉर्मल व्यक्तीचं AS पॅटर्नसोबत झालं तर फक्त 25% चान्स असतो की त्याला सिकल सेलचा AS pattern होईल, 50% चान्स असतो का तो नॉर्मल होईल, 75% चान्स असतो का तो नॉर्मल होईल, त्याला प्रॉब्लेम होणार नाही. पण AS पॅटर्ननी जर SS सोबत केला तर 50% ASचा चान्स असतो, 25% SS पॅटर्नचा चान्स असतो आणि 25% नॉर्मल होण्याचा असतो. त्याच्यामुळे आम्ही काउन्सिलिंगमध्ये हेच सांगतो का जो कोणी वाहक असेल त्यांनी साधारण ज्याचं म्हणजे जो सिकल सेलचा नसेल ज्याला, अशा माणसासोबत लग्न करावं, जेणेकरून हा पुढच्या पिढीत आणि मग त्याच्या पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये पूर्ण आपण त्याचा नायनाट करू शकतो.
आणि आता सध्या HMPV व्हायरसने भारतात शिरकाव केल्यामुळे देशात एकच खळबळ माजली असताना काल एव्हियन फ्लू व्हायरसच्या संसर्गामुळे महाराष्ट्रातील प्राणी संग्रहालयांना रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. नागपूर प्राणी संग्रहालयातील 3 वाघांसह एका बिबट्याचा या विषाणूच्या संसर्गामुळे मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर हा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या अलर्टमुळे राज्यभरातील प्राणी संग्रहालय आजपासून बंद ठेवली जाणार आहेत. तर गेल्या आठवडाभरापासून राज्यातील तापमानात चढ उतार पाहायला मिळत असून अवकाळी पावसासाठी हवामान पोषक होतं. आता पुन्हा गारठा सुरू झाला असून अनेक भागात तापमान 10 अंशांच्या खाली जात आहे. याच दरम्यान आता पुन्हा अरबी समुद्रात आर्द्रता वाढली असून मध्य महाराष्ट्रात चक्राकार वारं सक्रिय झालंय. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा तापमानात वाढ होती आणि गारठा कमी झालाय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.